नमस्कार मैत्रिणी, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. मैत्रिणी, मी आज तुम्हाला झटपट अशी होणारी मसाला मॅगी रेसिपी करून दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तर मी 3 पॅक्स मसाले मॅगी केलेली आहे आणि अगदी खायला अप्रतिम आणि खायला एकदम टेस्टी लागते आणि झटपट होणारी 10 मिनिटामध्ये होणारी रेसिपी आहे. जर रोजचा भाजी पोळी खाऊन जर कंटाळा असेल तर ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता. हे रेसिपीसाठी लागणारे साहित्य तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तर मी 3 पॅक मॅगी घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये बघताय सध्या हे 3 लोकांसाठी भरपूर पोट भरून होऊन जाईल. आणि त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, घरगुती काळा मसाला आणि थोडंसं टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप आहे आणि हे एव्हरेस्टचा गरम मसाला आहे आणि पावभाजी मसाला. तुमच्या घरी जे काही शिल्लक मसाला असेल ते घालून तुम्ही मसाला मॅगी करू शकता. सर्वात प्रथम मसाला मॅगी करण्यासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला होता, तो बारीक चिरून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं जेवढं बारीक चिराल तेवढी चांगली फोडणी मसाला मॅगीची होऊन जाईल. तुम्ही बघू शकता कांदे कापून घेतलेले. ह्याप्रमाणे मी सर्व कांदे आणि टोमॅटो आता तुम्ही बघू शकता तर टोमॅटो मी कापून घेत आहे. मसाला मॅगीसाठी लागणारे साहित्य म्हणजे मेन टोमॅटो. टोमॅटोने चांगली टेस्ट येते मसाला मॅगीला, तर टोमॅटो पण मी बारीक कापून घेते. साईडला कोथिंबीर पण ठेवलेली आहे, तर कोथिंबीर पण चांगलं बारीक कापून घेत. अशा प्रकारे जे काही फोडणीला लागणारे साहित्य आहेत मी तुम्हाला बारीक कापून ठेवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. तर तुमच्या घरी मटर्स, गाजर आणि शिमला मिर्च असेल तर ते पण तुम्ही घालू शकता, जेणेकरून मसाला मॅगी अजून जरा हेल्दी होऊन जाईल आणि जास्त व्हेजिटेबल आपल्या पोटात जाईल. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ते नाही घातलेलं. आता मसाला मॅगी करण्यासाठी फोडणी तयार करायची. सर्वात प्रथम एक कढई घेतलेली गॅसवर. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचे फोडणीसाठी. जास्त तेल टाकायची गरज नाही आहे, थोडंसंच तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्याबरोबर जे काही आपण कांदे बारीक चिरून घेतले ते तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय कांदे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी तुम्हाला सांगते एकदम खायला टेस्टी आणि लहानापासून मॅगी म्हणलं की सर्वांना तोंडाला पाणी सुटतेच. लहान पोरं शक्यतो जे पोरं तिखट खातात त्यांना मसाला मॅगी आवडते, जे नाही खात त्यांना फिकी मॅगी आवडते, परंतु मॅगी सगळ्यांना आवडतेच. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कांदे फ्राय करून झालेले. आता मी टोमॅटो टाकत आहे, थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकत आहे. हे पण तेलामध्ये चांगले परतून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. आता कांदे टोमॅटो दोन्ही सॉफ्ट झाले, त्यामध्ये सुके मसाले ॲड करते. तुम्ही बघताय तर गरम मसाला ॲड केलेले आहे. गरम मसाल्यामुळे पण मसाला मॅगी एकदम टेस्टी होते. त्यामुळे मसाला मॅगी हे नाव असल्यामुळे मी सगळे मसाले टाकत आहेत. गरम मसाला टाकलेले आहे, पावभाजी मसाला पण टाकत आहे मैत्रिणींनो. त्यामुळे मसाला मॅगी एकदम टेस्टी होते. आणि घरगुती काळा मसाला, ज्यांना तिखट, जे पोरं जास्त तिखट नाही खात तुम्ही तर हे घरगुती काळा मसाला मी स्किप करू शकता. आणि हे जे काही मॅगीमध्ये मसाले असतात ते पण मी टाकत आहे.
ते 3 पॅक घेतले तर तीन पाकिट मी Maggie masala चांगलं कैचीने कापून टाकलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. मसाला थोडंसं Maggie masala कमी टाकले तर चालेल, कारण ऑलरेडी आपण घरगुती घरामध्ये असलेले अवेलेबल मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे बाहेरचा मसाला जास्त टाकायची गरज नाही Maggie masala. आता हे सर्व झालेले आहेत, तर मी आता गॅस हे मसाले मिक्स केल्यावर गॅस एकदम मिडियमच ठेवायचे, जास्त फास्ट नाही ठेवायचे, मसाले करपून जायचे चान्सेस असतात. आता एक ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे आणि बघू तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, मी सॉस पण टाकायचे. सॉस टाकल्यामुळे चायनीज मॅगी होऊन जाते. हे सॉस आपण फोडणीमध्ये टाकलं ना तर मॅगीला एक वेगळीच टेस्ट येते आणि चायनीज हे सिक्रेट टिप्स आहे ज्यामुळे मॅगी आपली एकदम चायनीजसारखी लागते, बाहेर जसं भेटतं तसं लागते. त्यामुळे सॉस ॲड करायला विसरू नका, ही चांगली महत्त्वाची टिप तुम्ही विसरू नका. आता हे सर्व ॲड मीडियम हीटवर चालू आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. जास्त स्पीड वाढवायचं नाही गॅसचा. आता पाणी ॲड करायचं मैत्रिणींनो. आता 3 पॅक मॅगी घेतले तर त्याच्यामध्ये त्या मॅगीच्या प्रमाणामध्ये 3 मोठी वाटी पाणी मी कढईमध्ये ॲड केलेले आहेत. कंटिन्युअस हलवत राहायचे. आणि ऑलरेडी मसाल्याला मीठ असतो, तर मीठ थोडंसंच किंचित ॲड केलेलं आहे, मी जास्त ॲड नाही केलेलं आहे मैत्रिणींनो, थोडंसं किंचित मीठ ॲड केलेलं आहे पाण्यामध्ये. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाणी चांगली उकळी आले की जे काय आपण मॅगी घेतलेले साईडला सर्वात प्रथम मॅगी हाताने मी चांगले ब्रेक करून घेणार आहे, म्हणजे हाताने तुकडे करून घेणार आहे. अख्खी मॅगी टाकले तरी काही प्रॉब्लेम नाही, ते पाण्यामध्ये शिजून ऑलरेडी सुट्टे सुट्टे होतात, पण आपण हाताने थोडंसं तुकडे करून घ्यायचे जेणे की शिजायला त्याला इझी होऊन जाईल आणि आपल्याला सर्व करताना पण थोडंसं इझी होऊन जाईल. त्यामुळे एका मॅगीचे आपण 4 पार्ट केलेले. अशा प्रकारे सर्व मॅगी मी हाताने ब्रेक करून घेतलेले, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं सगळं ब्रेक करून घेतले. आणि साईडला इकडे गॅसवर आपले पाणी मॅगीचे पाणी जे काही केलेले ते उकळी आलेले आहे, त्यामध्ये जे काही मॅगी आपण आता तुकडे करून घेतले ते ॲड करायचे. ॲड तुम्ही बघू शकता मी सर्व मॅगीचे तुकडे कढईमध्ये ॲड केलेले आणि ह्याच्यामध्ये चांगलं ओलत त्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचे, कंटिन्यू हलवत राहायचे. मॅगी शिजायला काही जास्त वेळ नाही लागत, अगदी 5 मिनटामध्ये मॅगी शिजून जाते. आणि ह्या पद्धतीची मॅगी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि हे खूप खायला छान टेस्टी लागते. अशा प्रकारे मी आता हे मॅगी सगळं शिजून घेणार आहे. आणि मॅगीमध्ये थोडंसं अजून पाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ते पूर्ण थोडंसं ड्राय होऊ द्यायचं, पूर्ण ड्राय पण नाही होऊ द्यायचं, थोडंसं ठेवायचं. जास्त सुकं सुकं म्हणले घशाखाली जाणार नाही, खूपच कोरडं होऊन जाईल मैत्रिणींनो. आणि कंटिन्यू हलवत राहायचं, नाही का खाली आपली मॅगी करपू शकते. तर थोडंसंच पाणी राहिलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर मी आता कंटिन्यू असं हलवत राहिले. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मॅगीचा कलर किती छान सुटलेला आहे आणि मैत्रिणींनो सुगंध तर अप्रतिम सुटलेले आहे. बाहेर जसं चायनीज Noodles वगैरे भेटतात तर त्या प्रकार ह्या मॅगीची टेस्ट लागते. तर तुम्ही ही मॅगी घरी एकदा नक्की बनवून बघा आणि तुमची मसाला मॅगी कशी होते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर हे बघा तुम्ही अगदी मॅगी झालेली आहे, 10 मिनिटामध्ये होती तयार मॅगी. अगदी झटपट, कुठं घाई गडबडीत असेल आणि रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा असेल तर त्यावेळेस तुम्ही झटपट अशी मसाला मॅगी करून खाऊ शकता.
पोरांना देऊ शकता आणि तुम्ही पण खाऊ शकता. आणि स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल त्यावेळेस पण ही झटपट अशी होणारी रेसिपी. मॅगी तर सगळ्यांना आवडते, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे ही रेसिपी करायला विसरू नका आणि घरच्या अवेलेबल साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मॅगी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला मैत्रिणींनो सर्व करून दाखवते. बघू शकता वरून थोडंसं मॅगी रेडी झालेली आहे. तर वरून थोडंसं तुम्ही कोथिंबीर सर्व करून कोथिंबीर घालून थोडं सर्व करून घेऊ शकता. हे बघू शकता मी आता मॅगी तुम्हाला <laughs> ताटमध्ये सर्व करून दाखवते. अगदी झटपट होणारे 10 मिनिटामध्ये तयार होणारी मॅगी. ऑलरेडी फोडणीमध्ये आपण टोमॅटो केचप टाकलेले, तर तुम्ही वरून परत टोमॅटो केचप घालायची गरज नाही, पण ज्यांना आवडते ते घेऊ शकता. हे तुम्ही बघू शकता अगदी झटपट होण्यामध्ये गरमागरम पोट भरून ही मसाला मॅगी रेडी आहे. अगदी संध्याकाळच्या टायमाला किंवा रात्री स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर त्यावेळेस ही होणारी रेसिपी अगदी झटपट 10 मिनिटामध्ये होणारी रेसिपी. तुम्ही बघू शकता मैत्रिणी कलर किती छान सुंदर अप्रतिम आलेले. तर तुम्ही ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला Like Subscribe करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye bye मैत्रिणींनो.